मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की स्वाधार योजना, म्हणजेच या योजना अंतर्गत मित्रांनो काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. म्हणजेच दहावीनंतरचे जे आपलं उच्च शिक्षण आहे ते शि उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी आपल्याला हॉस्टेलची हॉस्टेलची फीज म्हणा किंवा आपला बाकीचा जो काही खर्च आहे तो सगळा खर्च आपल्याला वार्षिक दिला जातो. या योजनेचं स्वरूप काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे याबद्दलच आपण सविस्तर हा व्हिडिओ बघणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नाही समजला तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण गेल्या वेळीचा स्वाधार योजनेचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर पूर्णपणे दोन्ही व्हिडिओ कंबाईन करून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ समजून येईल. सिम्पल या व्हिडिओमध्ये ह्या वर्षाचा फॉर्म आहे, फक्त त्या व्हिडिओमध्ये गेल्या वर्षीचा फॉर्म आहे. या वर्षीचा फॉर्म तुम्हाला मित्रांनो म्हणजेच दोन हजार एकवीस बावीसचा फॉर्म तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा I D आहे त्याच्यावरती मिळून जाईल. परंतु मित्रांनो कसा भरायचा आहे, काय करायचं आहे ते परफेक्ट तुम्ही ते बघून घ्या आणि त्याच्यानंतरच तो फॉर्म भरा. तर मित्रांनो सुरू करतो आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. यामध्ये आपण जर खर्चाचा तपशील पाहिला मित्रांनो, तिथं मुंबई शहर, नवी मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, पिंपरी म्हणजेच ए क्लास जी सिटी असेल तिथं भोजन भत्ता आपल्याला तीन बत्तीस हजार रुपये आहे. बी कास्ट किंवा क वर्ग असेल तर अठ्ठावीस हजार आणि बाकी जे शहर असेल त्यांना पंचवीस हजार. निवास भत्ता इथे जवळजवळ वीस हजार रुपये आहे, बाकी शहरांना पंधरा हजार आणि बारा हजार. त्याच्यानंतर निर्वाह भत्ता जे आहे आठ हजार रुपये ए क्लास सिटी, त्याच्यानंतर ब व क क्लासला आठ हजार आणि बाकी जे आहे त्यांना सहा हजार रुपये इथे आहे. एकूण वार्षिक जे खर्च आपण बघून बघितलं म्हणजे अनुदानचं पाहिलं तर ए क्लास सिटीला साठ हजार रुपये, ब क्लास सिटीला ब आणि क क्लास सिटीला एकावन्न हजार रुपये आणि बाकी आहे ते त्रेचाळीस हजार रुपये इथे आपल्याला मिळू शकतात मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो हे फॉर्म आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी सन दोन हजार एकवीस बावीस वर्षाकरिता अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांनी करावायचा अर्जाचा नमुना. यामध्ये तुम्ही बघू शकता की अर्जदारांनी दाराचा फोटो आपल्याला इथे लावायचा आहे, म्हणजे जो काही अर्जदार असेल त्याचा फोटो इथे लावायचा आहे. त्याच्यानंतर यांनी काय सांगितलं की आवेदन भरण्यापूर्वी ते काळजीपूर्वक वाचून भरावे, म्हणजेच तुम्हाला हा व्हिडिओ जर पूर्णपणे तुम्ही नीट पाहिला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आवेदनपत्रक आवक क्रमांक म्हणजेच तुमचा सीट नंबर, त्याच्यानंतर गुणवत्ता यादीतील क्रमांक म्हणजेच तुमचा सर्टिफिकेट नंबर, त्याच्यानंतर गुण तुमचे एकूण गुण किती होते आणि मिळालेले गुण किती होते आणि टक्केवारी इथे आपल्याला ही नमूद करायचं आहे. आणि त्याच्यानंतर प्रतिसहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई यांना हे जे काय आहे ते ॲप्लिकेशन आपल्याला पाठवायचं आहे. त्याच्यानंतर म पुढे येतं की महोदय महोदया, मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ मिळण्यासाठी माझे आवेदनपत्र सादर करीत आहे. आवेदनपत्रात नमूद केलेली माहिती माझ्या माहितीनुसार खरी आहे. मी सदर योजनेच्या सर्व अटी व शर्ती पूर्णपणे वाचल्या असून त्या मला अवगत झाल्या आहेत. म्हणजे थोडक्यात मित्रांनो हे काय सांगायचं आहे आपल्याला की हमीपत्र इथं आपल्याला लिहून द्यायचं आहे. हे तुमचं स्थळ आणि तुमची स्वाक्षरी इथं करायची आहे.
स्वाक्षरी झाल्यानंतर तुम्ही इथे अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे आणि त्याच्यानंतर अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक इथे आपल्याला परफेक्ट असा टाकायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना करता करावयाचा अर्जाचा नमुना. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्जदाराची माहिती म्हणजेच अर्जदाराचे पूर्ण नाव, आडनाव आधी लिहायचे, नंतर स्वतःचे नाव, नंतर वडिलांचे नाव, त्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव आणि वडिलांचे नाव. नंतर अर्जदार विद्यार्थिनी विवाहित असेल तर त्याच्या पतीचे नाव व पत्ता इथं आपल्याला नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर आईचे पूर्ण नाव जे दहावीच्या आपल्या सर्टिफिकेटवर आहे ते लिहायचं आहे आणि जात प्रवर्ग जो तुमचा असेल तो आपल्याला ते नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदार मूळ राहण्याचे ठिकाण व पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता आपल्याला पूर्णपणे इथे लिहायचं आहे. जसं आपल्याला सांगितलं म्हणजे घर क्रमांक, रस्ता, गल्ली, जवळची खूण, गाव, शहर, तालुका, जिल्हा, पिन क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी म्हणजे उपजिल्हाधिकारी यांनी दिलेला रहिवासी दाखला जो असेल त्याचं प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक आणि कार्यालयाचे नाव इथं आपल्याला नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा मोबाईल क्रमांक असल्यास दूरध्वनी क्रमांक इथे आपल्याला नमूद करायचा आहे. अर्जदार जर दिव्यांग म्हणजेच अपंग असेल तर त्याचे पूर्णपणे इथे डिटेल्स आपल्याला इथे टाकायचे आणि टक्केवारीसुद्धा इथे टाकायचे. त्याच्यानंतर नेक्स्ट इथं जातीच्या दाखल्याचा तपशील म्हणजेच अर्जदाराने ज्या जिल्ह्यातून जातीचा दाखला काढला आहे त्याचं आपल्याला नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती व नवबौद्ध असल्याबाबतचा उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी यांनी दिलेले जात प्रमाणपत्र माहिती म्हणजे प्रमाणपत्र क्रमांक, जारी केल्याचा दिनांक, जात, त्याच्यानंतर गाव, तालुका आणि जिल्हा इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्डचा तपशील इथे आपल्याला पूर्णपणे नमूद करायचा आहे, म्हणजे आपला पत्ता आणि क्रमांक इथं परफेक्ट लिहायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट इथं म्हणजे आपला बँकेचा तपशील जिथून आपल्याला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. तर पूर्णपणे ते शेड्यूल जे काही राष्ट्रीयकृत शेड्यूल्ड बँकेचे नाव लिहायचे आहे, शाखा लिहायचे, खाते क्रमांक, I F S C code आणि बँक खाते आधार कार्डाशी संलग्न केल्याबाबतचा पुरावा. आता इथं आपण काय करू शकतो की बँक खाते आधार कार्डाशी संलग्न आहे याच्याबद्दल एखादं सर्टिफिकेट किंवा मित्रांनो आपण डायरेक्टली पासबुकची झेरॉक्स इथं आपण देऊ शकतो. त्यानंतर प्रवेशात महाविद्यालयाची माहिती म्हणजेच तुम्ही ज्या महाविद्यालयात अर्जाचा प्रवेश घेतला आहे त्या महाविद्यालयाचे नाव आपल्याला लिहायचं आहे, महाविद्यालयाचा पत्ता लिहायचा आहे, महाविद्यालयाने विद्यार्थ्यास दिलेला प्रवेश नोंदणी क्रमांक म्हणजेच सर्वसाधारण नोंदवहीतील नोंद क्रमांक किंवा ओळखपत्र क्रमांक आपल्याला इथं लिहायचा आहे. त्यानंतर प्रवेशित अभ्यासक्रमाची माहिती इथं लिहायची आहे. अभ्यासक्रमाचं नाव म्हणजे तुम्ही कुठल्या इयरला किंवा सॉरी आपण तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंग, डिप्लोमा जे काय तुम्ही इथं लिहिलं आहे ते अभ्यासक्रमाचं नाव लिहायचं आहे. प्रवेशित वर्ष कितवं आहे, पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे जे काय लिहायचं आहे ते. त्यानंतर प्रवेश दिनांक व वर्ष आपल्याला ह्या वर्षी जर टाकायचं आहे. त्याच्यानंतर अभ्यासक्रमाचा कालावधी किती वर्षाचा आहे ते आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर अभ्यासक्रम पदवी, पदविका, पदव्युत्तर इतर असल्यास नोंद करावी. म्हणजे तुम्ही जर ग्रॅज्युएशन करत असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट करत असाल किंवा इंजिनिअरिंग करत असाल तरी तुम्ही इथे लिहायचं आहे. त्यानंतर गुणांची टक्केवारी लिहायची पूर्णपणे. इयत्ता दहावीला किती होते, प्रवेश वर्ष व दिनांक आपल्याला लिहायचं आहे, उत्तीर्ण महिना व वर्ष लिहायचं आहे, एकूण गुण, एकूण पैकी गुण, प्राप्त गुण, त्याच्यानंतर गुणांची टक्केवारी इथं आपल्याला लिहायचं आहे. बारावीचं सेम आणि पदवीचं सुद्धा सेम असं इथं लिहायचं आहे. जर नसेल तुमची पदवी तर डॅश मारून टाकायचं आहे. त्याच्यानंतर गुणांच्या ऐवजी ग्रेडेशन असल्यास ग्रेडेशननुसार येणारे टक्के द्यावी द्यावी.
त्याच्यानंतर नको असलेले आहे ते खोडावे. अर्जदाराने अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी देय असणाऱ्या शिष्यवृत्ती शैक्षणिक परीक्षा फी योजनेचा लाभ घेतला आहे का? जर घेतला असेल तर हो लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं, म्हणजे आपल्याला टिक करायचे आहे. घेतला असेल त्याचा युजर I D क्रमांक आपल्याला इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराच्या पालकाची माहिती. आता आपल्याला इथं पूर्ण आपल्या पाल पा पालकांचे पूर्ण नाव लिहायचं आहे, पालकांच्या अर्जदाराशी असलेले नातं लिहायचं आहे, वडील जीवित नसल्यास त्यांच्या मृत्यूचा प्रमाणपत्र साक्षांकित प्रत जोडावी. त्याच्यानंतर पालकांचा व्यवसाय लिहायचा आहे, जिथे व्यवसाय करत तेथील पत्रव्यवहाराचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर मागील वर्षाचे पूर्णपणे उत्पन्न आपल्याला इथं लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथे डिक्लेरेशनमध्ये आपल्याला स्थळ, दिनांक, साक्षीदार ना आणि इथे पालकाची स्वाक्षरी करून टाकायची आहे. त्यानंतर आर टी जी एससाठी विद्यार्थ्यांनी भरून द्यायचा प्रमाणपत्राचा नमुना, म्हणजेच आपल्या बँकेची इथं आपल्याला माहिती द्यायची ती म्हणजे तुमचं नाव खाते पुस्तकानुसार, त्याच्यानंतर बँकेचं नाव, शाखेचं ठिकाण, बँक खाते क्रमांक, I F S C code आणि एम I R code पूर्णपणे आपल्याला पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्ससुद्धा इथे द्यायची आणि त्याच्यावर हे सगळे डिटेल मिळेल तुम्हाला, ते तुम्हाला इथे नमूद करायचे. आणि बँकेच्या खात्याच्या पुस्तकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स अथवा रद्द केलेला साक्षांकित धनादेश जोडावा, इथं त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं मित्रांनो ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी अर्ज शैक्षणिक संस्थेने द्यायची माहिती. आता ही जी आहे विद्यार्थ्याचे नाव, त्याच्यानंतर विद्यार्थी प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्थेचे नाव, पूर्ण पत्ता, त्यानंतर महाविद्यालय कोणत्या विद्यापीठाचे संलग्न आहे ते आपल्याला इथं लिहायचं आहे. अर्जदाराने आपल्या महाविद्यालयात कोणत्या अभ्यासक्रमास प्रवेश घेतला आहे, त्या अभ्यासक्रमाचे नाव, त्याचा कालावधी हे पूर्णपणे कॉलेजने आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. महाविद्यालयात साक्षर प्राधिकरणाने मान्यता दिलेल्या आदेशचा क्रमांक व दिनांक इथे, महाविद्यालयाचा पत्ता, त्याच्यानंतर महाविद्यालय व्यवस्थापन प्रकार म्हणजे शासकीय आहे किंवा शासन अनुदानित आहे, खाजगी आहे, जे काय ते आपल्याला इथे लिहायचं आहे. महाविद्यालयाचा ई स्कॉलरशिपचा युजर I D इथे द्यायचा आहे. विद्यार्थ्यांचा प्रवेश नोंदणी क्रमांक इथे द्यायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबद्दल माहिती म्हणजे अभ्यासक्रमाचे नाव जे काय आहे ते, प्रवेशित वर्ष, त्यानंतर प्रवेशित दिनांक, अभ्यासक्रमाचा कालावधी, त्यानंतर व्यावसायिक, बिगर व्यावसायिक, उच्च माध्यमिक प्रकार आणि अभ्यासक्रम पदविका एवढं आपल्याला पूर्णपणे इथे कॉलेजने नमूद करायचं आहे. त्यानंतर आपल्या महाविद्यालयात प्रवेश घेताना अर्जाने सादर केलेल्या गुणपत्रिकेनुसार त्यास इयत्ता दहावी बारावी पदवी मिळालेले एकूण गुण टक्केवारी जे पूर्णपणे इथे नमूद करायचे आहे. म्हणजे हा जो फॉर्म आहे मित्रांनो पूर्णपणे कॉलेजने भरून द्यायचा आहे. कॉलेजचा त्याच्यानंतर भरून झाल्यानंतर स्थळ, दिनांक, कॉलेजचा सिक्का येईल आणि मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांची इथे स्वाक्षरी येऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे फॉर्म भरायचा आणि हा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला जे काही समाज कल्याण विभाग मुंबई आहे त्यांच्याकडे सबमिट करायचं आहे. प्रक्रिया कशी होणार की सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध या प्रवर्गाचा असावा. त्याने जातीचा दाखला सादर करण्यास बंधनकारक अस असणे इथं गरजेचं आहे मित्रांनो. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक ज्या त्या राष्ट्रीयकृत शेड्यूल बँकेत खाते उघडले याचे खात्याशी संलग्न करणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे उत्पन्न जे काय आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. विद्यार्थी स्थानिक नसावा, म्हणजेच विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या त्या ठिकाणी आहे अशा ठिकाणचा सदर विद्यार्थी नसा नसावा. विद्यार्थी अकरावी, बारावी आणि त्यानंतरचे दोन वर्षापेक्षा कमी कालावधी नसलेल्या अभ्यासक्रमासाठी उच्च शिक्षण घेणारा असावा.
अकरावी बारावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यास दहावीमध्ये किमान साठ टक्के असणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बारावीनंतरच्या दोन वर्षाकरता जास्ती कालावधी असलेल्या पदविका किंवा पदविका अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यास बारावीमध्ये साठ टक्के असणे इथं गरजेचं आहे. अशा प्रकारे यांनी भरपूर साऱ्या अटी दिलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर लाभाचे जे वितरण आहे ते वितरण पूर्णपणे तुम्हाला ऑन ऑनलाईन मिळणार आहे. ऑनलाईन मिळताना मित्रांनो तुम्हाला याची माहिती मिळून. आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.